बाबूपेठ परिसरात दहशत माजविणाऱ्या एका अज्ञात मनोरुग्णाला स्थानिक युवकांनी पकडून सिटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. त्यामुळे बाबूपेठ वासियांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. बाबूपेठ परिसरात काही दिवसांपासून एका मनोरुग्णाने नागरिकांमध्ये दहशत पसरवली होती. हा मनोरुग्ण महिलांवर, विशेषतः शाळकरी मुलींवर पाळत ठेवून अचानक हल्ला करत होता. हातात दांडके घेऊन अश्लील शिवीगाळ करणाऱ्या या व्यक्तीविरुद्ध स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती आप पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष raju kude यांना मिळताच त्यांनी तात्काळ रामनगर पोलीस स्टेशनला माहिती दिली. मात्र सदर व्यक्ती रोड क्रॉस करून सिटी पोलीस स्टेशन हद्दीत गेल्यामुळे रामनगर पोलिसांनी कारवाई करण्यास नकार दिला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन raju kude यांनी वार्डातील तरुणांच्या मदतीने या मनोरुग्णाला पकडले आणि सिटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. हा प्रकार पोलीस आणि नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे निकाली लागला असून या घटनेमुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे.